माझं नाव काझी शुजाउद्दीन मोहम्मद नजमुद्दीन, शाळा बालविद्या मंदिर हायस्कूल, नानलपेठ, परभणीचा विद्यार्थी आपणासमोर आपले अभिप्राय मांडण्यासाठी इथे उभा आहे. मी जे पुस्तक वाचले त्या पुस्तकाचं नाव वक्तृत्वाचा दीपस्तंभ आणि त्या पुस्तकाचे लेखक सुरेश हिवाळे आणि अनुष्का हिवाळे हे आहेत. उत्तम बोलणं आणि उत्तम वक्तव्य करणं ही एक प्रयत्न साध्य कला असते. एवढं मोठे ज्ञान मला या पुस्तकातून प्राप्त करायला भेटलं. या पुस्तकात एक इंग्रजीचं वाक्य होतं, ते वाक्य म्हणजे बॉर्न टू विन. याचा अर्थ होतो की आपला जन्मच जिंकण्यासाठी झालेला आहे आणि विचारच माणसाच्या जीवनाचे शिल्पकार असतात. Education is the manifestation of divinity which is already in the man. अर्थातच खरं शिक्षण असं असतं जे मनुष्याच्या ठिकाणी जे पूर्णत्व आधीचेच प्राप्त आहे त्याचे प्रकटीकरण, पशुत्व जाणं आणि मनुष्यत्व प्राप्त होणं म्हणजे खरं शिक्षण. माणसाकडे माणूस म्हणून बघायला, माणसाकडे माणूस म्हणून जगायला आणि जगू द्यायला शिकवतं तेच खरं शिक्षण असतं. असे काही मुद्दे जे की आपल्याला माहित असणे खूप गरजेचे आहे, असे मुद्दे किंवा माहिती मला या पुस्तकातून शिकायला आणि प्राप्त करायला मिळाली. या पुस्तकात ज्ञानाबरोबर हास्य निर्माण करणारे सुद्धा काही वाक्य आहेत. या पुस्तकात सोशल मीडियाचा वापर या एका विषयावर खूप चांगलं वक्तव्य केले आहे आणि त्या वक्तव्यात तीन चार ओळ्या मला खूप आवडणाऱ्या असं वाटल्या. त्यातील पहिली म्हणजे आजचा युवक असा आहे जो घरी कोणाला बोलणार नाही, बाहेर कोणाला बोलणार नाही, मात्र फेसबुकवर दिवस रात्र बोलत असतात. म्हणजे फेसबुकवर हजारो मित्र, मात्र घराबाहेर ओळखत नाहीत काळं कुत्रं. अशी अवस्था झाली आजच्या लोकांची व आजच्या युवकांची. एवढंच काय तर मोबाईल का वापर बंद कर डाला, मोबाईल का वापर बंद कर डाला तो पुरी लाईफ झिंगालाला, तो पुरी लाईफ झिंगालाला. अशा काही ओळ्या मला खूप आवडणाऱ्या असं वाटल्या किंवा हास्य निर्माण करणाऱ्या असं वाटल्या. म्हणजेच या पुस्तकातून मला आपला इतिहास, राजकीय घडामोडी, महान नेते आणि आजच्या युवकांचे विचार या सर्वांविषयी मला खूप माहिती मिळाली. या पुस्तकात शेतकरी व कष्टकरी यांना खूप जास्त महत्व देण्यात आले आहे. जसे की पडीक जे शेत आहे ते ओलीत झाले पाहिजे, पडीक जे शेत आहे ते ओलीत झाले पाहिजे, शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्या जीवांचे दुःख हे बोलीत आले पाहिजे, हे बोलीत आले पाहिजे. असे काही शिकवण मी मरेपर्यंत जपून ठेवीन एवढीच आशा व्यक्त करतो व शेवटी जाता जाता एवढेच म्हणतो, वाचाल तर वाचाल, जो माणूस पुस्तक वाचतो ना तर तो माणूस कोणासमोर नतमस्तक होत नाही. मनपूर्वक धन्यवाद.